आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
मराठवाड्यात तुफान पाऊस, सीना नदीला पुन्हा पूर, पुढील 3 दिवस धोक्याचे. परंडा तालुक्यातील वडनेर, चांदणी, कारंजे, कात्राबाद, देवगाव, शिराळा, रिधोरे, नालगाव तर माढा तालुक्यातील शिंगेवाडी, वाघेगव्हाण, मुंगशी, लव्हे, तांदुळवाडी, दारफळ, सुलतानपूर, कैवड, वाकाव, खैराव, कुंभेज आदी गावे पाण्याखाली गेली आहेत. त्यामुळे तालुक्यात लष्कराच्या हेलिकॉप्टरची मदत घेत देगाव येथे पुराच्या पाण्यात अडकलेल्या अनेक नागरिकांना एअरलिफ्ट करून बाहेर काढण्यात आलं. अजूनही काही ग्रामस्थ पाण्यात अडकले असून त्यांना सुखरूप बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर नालगाव येथे लक्ष्मण सोनटक्के, राम सोनटक्के आदी 20 लोकांचा एनडीआरएफच्या टीमनं त्यांना सुखरूप बाहेर काढलं. त्याचबरोबर नालगावचे सरपंच माजी अरुण करळे, उपसरपंच संतोष करळे, हनुमंत जालिंदर करळे, सिद्धेश्वर हरिदास करळे, प्रशांत नवगिरे यांनी ग्रामस्थांना फार मोलाचं कार्य सहकार्य केलं. असं म्हणतात, जब नदी अपनी जमीन मांगती है तो किसी पटवारी की जरूरत नहीं पडती. हे वाक्य आजच्या निसर्गाच्या बदलावरून लक्षात येत आहे. धाराशिव जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस कोसळत असून नदी नाल्यांना पूर आलाय. त्यामुळे धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अतिवृष्टीमुळे सीना नदीला पूर आलाय. सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील 29 गावांना सीना नदीनं वेढलंय. पुरामुळे अनेक नागरिकांना स्थलांतर करावं लागत आहे. अनेक महामार्ग पहिल्यांदाच बंद करण्याचा निर्णय जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशासनाने घेतलाय. मराठवाड्यात तुफान पाऊस सुरू असून अजून 3 दिवस परिसरात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे चिंता वाढली आहे. त्यातच जनावरांना वैरण नाही, घरे पाण्यात गेलेत. अशा परिस्थितीमध्ये या गावाकडे राजकीय नेते मंडळींनी येण्याची तसदी घेतली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांना अनेक अडीअडचणींचा सामना करावा लागतोय. प्रतिनिधी आनंद करळे.
हो साहेब, पूर्ण ह्या काही पाण्याने सगळं गेलेलं आहे, वाहून गेलं हो. सगळी भांडी गेली, पत्र गेलं, शेरड वाहून वाहून गेले की साहेब. ह्या चिंचा झाडापर्यंत पाणी होतं वर. ह्या व्हिडिओ ह्या का ह्या घरापर्यंत वरनं घरावरनं पाणी वाहून गेलं सगळं. घरातल्या सगळ्या वस्तू खराब झालेल्या त्या, एक वस्तू राहिली नाही साहेब घरात. ह्या काही ज्वारी भिजली, बॅगी भिजल्या सगळ्या, सुटकेसी भिजल्या त्या. ह्या का आतमध्ये धान्य आहे सगळं पूर्ण. ह्या काही ज्वारीचं भिजलंय, हे उडदाचं ठिकं भिजलंय, गव्हाचं ठिकं भरलंय. ह्या काही खताची ठिकी पूर्ण पाण्यानं वाटोळ झालेलं आहे सगळे. ह्या काही ज्वारीचे कणिक पूर्ण भरली पाण्याने. काय खावा आता लेकरा बाळासनी, काय चारावा, कसली परिस्थिती अवघड केली पाण्याने आमच्या पुराने. साहेब बघा, तिकडल्या घरात तर पूर्ण पाणी शिरलं हो साहेब. पूर्ण औषधं बिवषधं खराब झाले. ते एक वस्तू घरात वापरायसारखी एक वस्तू साहेब राहिलेली नाही. सिलेंडर वाहून गेले हो का पूर्ण. हो का पावसानं सगळं पूर्ण फुटू बिटू हो का घरात सगळं पूर्ण.
सगळं कपाटात पाणी गेले हो का साहेब. पूर्ण भांडी सगळी कपाटातली भिजलेली आहे सगळी भांडी हो का पूर्ण. ज्वारी सांडली, गहू हो का, गव्हातलं अन्नधान्य सगळे पेट्या हो का, कपडे पूर्ण लेकरा बाळाची, पुस्तकं सगळे लेकरा बाळाची. काय आता हे कसं लेकरा बाळासनी भरावं हो का. लाईटीचा फॅन भिजलाय. परत उद्याच्याला आता हे फ्रीज हो का, फ्रीज नीट करणं होणार नाही. एवढा मोठा फ्रीज आहे तर पाण्याने इथपर्यंत पाणी पूर्ण वरनं गेल्यामुळं पूर्ण फ्रीज दारासमोर सगळ्या वस्तू आल्या. एक वस्तू घरात ठेवली नाही. सगळ्या वस्तू असं पूर्ण भरल्यामुळं सगळ्या वस्तू पूर्ण दारासमोर आल्या त्या वाहून. घर पूर्ण पाण्याने भरलं हो साहेब. कसंही व्हायचं असं अवघड आहे लेकरा बाळाची. एक वस्तू घरातली शिल्लक राहिलेली नाही साहेब. हो का, सगळ्या पिशव्या लेकरा बाळाचं सगळे कपडे बिपडे पूर्ण पाणी आला असं आम्ही बाहेर निघलो साहेब. काहीच राहिलं नाही. जनावरं गेली वाहून, शेरडं गेली वाहून, म्हैस गेली पाण्यात वाहून. आम्ही बघसतोर पाण्याने येडा मारला आम्हाला संध्याकाळच्या भरला काहीच कळना हो साहेब. त्या घरातली तरी एक पण वस्तू राहिलेली नाही. सगळं घर पाण्याने भरून पूर्ण वरणं सगळ्या वस्तू गव्हाचं ज्वारीचं नुकसान झालंय सगळं. काय करावं त्याची एवढी करा काय तरी तुम्ही नियोजन करा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.